नमस्कार, मी Adv Chandrakant Nikam, सेक्टर तीन नेरूळ येथे राहणारा एक रहिवासी या नात्याने तसेच समता ट्रस्ट या ट्रस्टच्या अध्यक्ष या नात्याने काल जे एक दोन तीन दिवस सेक्टर तीन नेरूळमध्ये घटना घडत असल्याबद्दल आणि राजकीय दबावतंत्राचा कसा हिंदू संस्कृतीसाठी विरोध केला जातो एकाच हिंदूच व्यक्तीकडून, हा आपल्यासमोर मांडायचा आहे किंवा आपल्याला कळवायचा आहे. तर प्रामुख्याने सेक्टर तीन नेरूळ येथे संघर्ष युवा प्रतिष्ठान हे आपले एक सावंत थोरात ह्या युवा कार्यकर्त्यांनी मागील तीन वर्षापासून मोठ्या प्रमाणात दहीहंडीचा उत्सव साजरा करण्याचा आणि चांगलं नियोजनबद्ध आणि सर्व लावणी आणि इतर सर्व लोकल राजकीय सर्व लोकांना घेऊन त्यांनी साजरा करायचा प्रयत्न केला आणि खूप नागरिकांनी चांगला प्रतिसाद पण दिला आणि ती एक नेरूळमध्ये चांगली मोठी दहीहंडी म्हणून लगेच तीन वर्षातच म्हणजे तिसरं वर्ष नावारूपास आलं होतं. तो कुठल्या पक्षाचा आहे तर तो मला असं वाटतं आहे की तो बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा आहे असं मला तो थोडासा अंदाज आहे, एक्झॅक्टली माहिती नाही. तर काय आहे की त्यांची ही दहीहंडीची प्रक्रिया गेले पंधरा दिवसापासून तयारीला लागली होती आणि जोरदार तयारी चालू होती. पण लक्षात नंतर आलं की नवी मुंबई महानगरपालिका आणि पोलीस स्टेशन येथून त्यांना परवानगी भेटत नव्हती. तर त्याचं कारण काय, तिथल्याच एक लोकल काही माजी नगरसेवक नगरसेविकांनी यांच्या ह्या कार्यक्रमास विरोध दाखवला. कारण काय, रस्त्याच्यामध्ये दहीहंडी कार्यक्रमाला हरकत नाही, त्यांची हरकत पण असणं गरजेचं आहे. पण ज्यावेळी रस्ता येतो त्यावेळी तिथं रस्त्याला अल्टरनेटिव्ह ऑप्शन असतो की अर्धा रस्ता ठेवला जातो आणि अर्धा रस्ता दहीहंडीला किंवा इतर सणाला दिले जातात. आता सर्वच ठिकाणी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी भेटेल. अख्खा रस्ता अडवणे नाही हा सर्वच शासनाच्या नियमाप्रमाणे पाळणं हे सर्वांचंच कर्तव्य आहे. पण जर एखादी व्यक्ती फास्ट म्हणजे जोरात स्पीडमध्ये तिथल्या एरियामध्ये पब्लिसिटी होत असेल तर तिथले स्थानिक, आता मी नाव घेत नाही जाणीवपूर्वक कारण का ते उगाच एका पक्षाचे आहेत ते, तर जे आपण हिंदू पक्षासाठी भाजपा भारतीय जनता पार्टी पूर्ण संपूर्ण भारतात काम करत असते, तीच नेरूळमधल्या या दहीहंडी उत्सवासाठी हिंदू संस्कृती हिंदू सणासाठी तिथल्याच एका स्थानिक नगरसेवकांनी नगरसेविकेने विरोध केला असं पत्रसुद्धा त्यांचं त्या महानगरपालिका आणि पोलीस स्टेशनला पोचलं होतं. पण शेवटी मराठी मराठीच, ग बसणारी ही मराठी मुलं नसतात, हे पुन्हा एकदा झालं. आणि शेवटी त्यांनी विशाल भिलारेच्या माध्यमातून आपल्या मनसेचे बुलंद आवाज राज ठाकरेंचे धडाडीचे कार्यकर्ते जिल्हाप्रमुख गजानन काळे साहेबांना ह्यांनी गोष्ट बोलली आणि गजानन पावला लगेच. त्यांनी आपल्या पद्धतीनं सर्व सूत्रसंचलन करून एक दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही तयारीला पूर्ण लागा, परवानगीचं मागी माझं बघतो मी. आणि परवा लगेच सगळे कार्यकर्ते जोरात सावंत थोरातचे लागले आणि काल त्यांच्या टी शर्टचं म्हणजे ते टी शर्ट बनवलं आहे संघर्ष युवा प्रतिष्ठान, त्याचं उद्घाटन म्हणजे एक अनावरण कार्यक्रम पण झाला गजानन काळे साहेबांच्या हस्ते. मला इथे गजानन काळे साहेब हे प्रत्येक गोष्टीला धावून येतात हे तर नवी मुंबईतल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे, पण एक आपलीच मराठी व्यक्ती जर कुठेतरी कार्यक्रम करत असेल तर मला असं वाटतं की भले तो राजकीय कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, पण हिंदू संस्कृती असते त्यावेळी सगळ्यांनी मिळून एकत्र राहणं गरजेचं असतं. आता सेक्टर तीनमध्ये सगळ्याच पक्षाची लोकं आहेत, सेक्टर तीन नऊ वगैरे, पण असा कुठला कोणावर अन्याय केला जात नाही. पण प्रथमच हा अन्याय केला गेला आणि ही गोष्ट खूप चुकीची आहे आणि आपल्या म्हणजे हिंदू संस्कृतीसाठी असो किंवा मराठी लोकांच्यासाठी ही असल्या घटना वारंवार आजूबाजूला घडत असतात, तर लोकांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. आणि हा मराठी पोरगा आहे सावंत थोरात, त्यांनी केलेला आहे भव्य दिव्य कार्यक्रम आज तुम्हाला पार पाडलेला दिसेल. आणि ह्याचं क्रेडिट भले सावंत थोरात यांची टीम आहेच, पण गजानन काळे साहेब यांचासुद्धा त्याच्यावर हात लावलेला आहे. तर ह्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि लोकल जे पक्षाची लोकं आहेत, जनता आहे, त्यांनी थोडंसं लक्षात ठेवावं की आजूबाजूला असल्या पद्धतीची लोकं आपल्या फिरत असतील तर त्यांना आपण लवकरच त्यांची त्यांना ठिकाण किंवा त्यांचं त्यांना जागा दाखवणं आपल्या सर्वांच्या जनतेचं काम असतं. तर काय तुम्ही ॲक्शन घ्यायची आहे, रिॲक्शन करायचे आहे ते तुमच्या पद्धतीने करा, पण हिंदू संस संस्कृती किंवा हिंदू सण हे साजरे महाराष्ट्रात भारतात झालेच पाहिजेत, ते पण सरकारच्या अटीशर्तीसह. याबद्दल मी आणि आपण म्हणजे कायमच साथ असाल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.